नमस्कार. नुकतीच आपल्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक पार पडली. मागच्याच आठवड्यामध्ये त्याचे निकाल घोषित झाले. नवीन सरकारचा शपथविधी देखील झाला आणि आता नवीन सरकार पुढल्या 5 वर्षासाठी काम करेल. पण आपल्या देशातली पहिली सार्वत्रिक निवडणूक ही 1951-52 साली झालेली आहे. ती आपल्या देशातली पहिली सार्वत्रिक निवडणूक होती. सुकुमार सेन हे त्यावेळेला निवडणूक आयुक्त होते. देशातली पहिलीच निवडणूक सुकुमार सेन यांच्या समोर मोठं आव्हान होतं, कारण या देशातल्या निवडणुकींचा पूर्वीचा काही सराव वगैरे आपल्या लोकांना नव्हता. त्यामुळे सुकुमार सेन यांच्यासमोर एक मोठी कामगिरी होती. देशामध्ये त्यावेळेला 20% साक्षरता होती. 20% लोक हे सुशिक्षित होते आणि मतदानाचं वय हे 21 वर्ष होतं. आता ते 18 झालेलं आहे, पण त्यावेळेला मतदानाचा अधिकार हा 21 वर्ष पूर्ण झाल्यानंतरच मिळत होता. देशाची लोकसंख्या ही 36 करोड होती, 36 कोटी. आता ती त्याच्यापेक्षा अजून 100 कोटींनी वाढलेली आहे, पण त्यावेळेला ती 36 कोटी होती आणि 17.3 कोटी हे मतदारांची संख्या आहे. आता एवढ्या सगळ्या मतदारांची सगळ्यात पहिलं नोंदणी करणं आवश्यक होतं. पहिलीच निवडणूक होती. कार्यालयांमध्ये नोंदणी व्हायची, लोकांनी यावं, आपले मतदार म्हणून नोंदणी करावी, मग त्यांच्या मतदार याद्या बनणार, हे सगळं होणार होतं. पण घरोघरी जाऊन सुद्धा फॉर्म्स देऊन तुमची नोंदणी करा, जनगणनेसाठी जसं घरोघर जातात तसं, त्याच्यामध्ये एक मोठा अडचणीचा मुद्दा होता, विशेषतः ग्रामीण भागामध्ये, तो म्हणजे महिला मतदारांची नोंदणी करणं. एकतर त्या बाहेरच येत नसत, आल्या तरी नाव विचारलं तर स्वतःचं नाव सांगायला संकोच करायचे. मग मी आमच्या अमक्या अमक्याची मी आई असं मुलाचं नाव सांगायचे किंवा अमक्या अमक्याची मी पत्नी असं सांगायचे. आता त्याच्यामध्ये सुद्धा पतीचं नाव घ्यायला संकोच करायचे, मग मुलाचं नाव घ्यायचं, मी अमक्या अमक्याची आई. मग स्वतःचं नाव सांगायला देखील त्या संकोच करायच्या. अशा पद्धतीने मतदारांची नोंदणी करून मतदार याद्या त्यावेळेला तयार झालेल्या आहेत. 2 कोटीपेक्षा जास्त मतपेट्या, त्यावेळेला EVM नव्हतं आणि EVMच्या नावाने बोंबलण्याचा देखील विषय नव्हता. 2 कोटी मतदान पेट्या त्या निवडणुकीसाठी ह्या तयार केल्या गेल्या. आता ह्या 2 कोटी मतदान पेट्या या ठिकठिकाणी मतदान केंद्रांवर पाठवायचं हे देखील सोपं काम नव्हतं. आता दळणवळणाची साधनं झाली, रेल्वे झाली, हायवे झाले, दळणवळण सोपं झालं आणि त्यामुळे फार गतीने हे सगळं साहित्य निवडणुकीचं हे मतदान केंद्रांवर नेलं जाऊ शकतं. पण त्यावेळेला रस्ते चांगले नव्हते, रेल्वे सगळ्या ठिकाणी नव्हत्या, रेल्वेची लाईनी नव्हत्या सगळ्या ठिकाणी आणि त्यामुळे या मतदान पेट्या ठिकठिकाणी पाठवणं हे देखील एक मोठं काम होतं. रस्ते होते, अनेक ठिकाणी कच्चे मातीचे रस्ते होते. अशा सगळ्यांमधनं या मतपेट्या सगळ्या ठिकाणी पाठवायच्या होत्या, पण त्याही पाठवल्या. 65 कोटी मतदान पत्रिका तयार केल्या. आता EVM आहे, त्यावेळेला मतदान पेट्यांमध्ये मतदान पत्रिका या मतदारांनी टाकायच्या असत. आता त्या ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्रावर प्रत्येक उमेदवाराचा वेगळा बॅलेट पेपर होता, बॅलेट बॉक्स होता. मतदान पेटी प्रत्येक उमेदवाराची वेगळी, म्हणजे जर 10 उमेदवार उभे असतील तर तिथे 10 पेट्या त्या मतदान केंद्रावर असायच्या. मतदाराला ज्या उमेदवाराला मत द्यायचं असेल, आपल्या मताची जी पर्ची आहे, बॅलेट आहे, ते त्या उमेदवाराच्या नावाच्या पेटीत टाकायच्या. त्या पेटीवर उमेदवारांची आणि त्यांच्या पक्षांची नावं ही लिहिलेली असायची. मग ते बघायचं कोण मतदार आहे, कोण उमेदवार आहे, त्याचा पक्ष कुठला, त्याची निशाणी कुठली, आणि त्याप्रमाणे मग त्या त्या मतदान पेट्यांमध्ये आपलं मत, आपल्याला ज्या उमेदवाराला मत द्यायचं आहे त्याच्या नावाच्या पेटीमध्ये ते मतदान करायचं, तर आपलं मतपत्रिका ही त्या ठिकाणी टाकायची. अशी त्यावेळेला पद्धत होती. आणि मग एक एक पेटी उघडायची, मग अमक्या उमेदवाराची पेटी, ह्या पेटीमध्ये इतकी मतं, मग दुसरा उमेदवार, मग त्याच्या नावाची पेटी उघडायची, त्याला इतकी मतं, आणि असं ते मग सगळं मतमोजणी ही त्यावेळेला व्हायची. हे मतदान 68 टप्प्यांमध्ये झालेलं आहे. आत्ता मागचं मतदान 7 टप्प्यात झालं, ते मतदान 68 टप्प्यांमध्ये झालेलं आहे. 25 ऑक्टोबर 1951 साली पहिला टप्पा आणि शेवटचा टप्पा 21 फेब्रुवारी 1952 साली, असं 4 महिन्याच्या कालावधीमध्ये 68 टप्प्यांमध्ये हे मतदान झालेलं आहे. त्याच्यापेक्षा अधिक गतीने होणं शक्य नव्हतं, दळणवळणाची साधनं नव्हती, सुरक्षा बलं ही इकडून तिकडे नेणं याला वेळ लागत होता, ज्यांचं प्रशिक्षण झालं आहे अशांची संख्या कमी होती, त्यामुळे ते सगळं केलं होतं. पहिल्या लोकसभेमध्ये 489 सीट होत्या, 489 उमेदवार निवडून यायचे, पण मतदारसंघ 401 होते.
आता हे कसं गणित? मतदारसंघ जर 401 तर निवडून येणारे प्रतिनिधी देखील 401 असले पाहिजेत, पण तसं नव्हतं. 489 प्रतिनिधी संसद सदस्य हे निवडून येत असत 401 मतदारसंघातून. त्याचं कारण होतं की 314 मतदारसंघ असे होते की ज्याच्यामध्ये एकच उमेदवार निवडून येत असे. 86 मतदारसंघ असे होते ज्याच्यात 2 उमेदवार निवडून येण्याची सोय होती, तशी पद्धत होती. त्याच्यामध्ये एक जनरल कॅटेगरीतला आणि एक SC ST कॅटेगरीतला असे 2 उमेदवार हे 86 मतदारसंघातनं निवडून यायचे. आणि एक मतदारसंघ असा होता की ज्याच्यातनं 3 उमेदवार हे निवडून यायचे, 3 सदस्य निवडून यायचे, आणि तो होता उत्तर बंगालचा मतदारसंघ. असे एकूण 489 हे सदस्य हे त्यावेळेला निवडून यायचे. त्या निवडणुकीमध्ये 1874, 1874 इतके उमेदवार हे उभे होते त्या मतदानाच्या वेळेला, निवडणुकीच्या वेळेला. त्या निवडणुकीमध्ये जे प्रमुख पक्ष होते त्याच्यामध्ये काँग्रेसचं नेतृत्व करत होते पंडित जवाहरलाल नेहरू, कम्युनिस्ट पक्षाचं नेतृत्व करत होते कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे, भारतीय जनसंघ जो पुढे काही राजकीय स्थित्यंतर होत होत भारतीय जनता पक्षामध्ये परिवर्तित झाला, त्या भारतीय जनसंघाचं नेतृत्व करत होते डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी. सोशालिस्ट पार्टीचं जे नेतृत्व करत होते त्याच्यामध्ये आचार्य नरेंद्र देव, जयप्रकाश नारायण आणि डॉक्टर राम मनोहर लोहिया हे तिघं मिळून सोशालिस्ट पार्टीचं नेतृत्व करत होते. किसान मजदूर प्रजा पक्ष नावाचा पक्ष होता, आचार्य कृपलानी हे त्या पक्षाचं नेतृत्व करत होते. आणि त्या व्यतिरिक्त मग अन्य छोटे मोठे पक्ष मिळून एकूण 53 पक्ष हे त्यावेळेला निवडणुकीमध्ये सहभागी झाले होते. त्या निवडणुकीमध्ये एकूण 47.7% एवढं मतदान झालं. आता अलीकडे गेल्या काही वर्षामध्ये साधारणपणे 60 ते 70च्या मध्ये असं कुठेतरी मतदानाची टक्केवारी असते, पण त्यावेळेला 37.7 इतके टक्के हे मतदान त्यावेळेला झालेलं आहे. 289 लोकसभेच्या सीट असल्यामुळे, सदस्य असल्यामुळे, 290 नाही 489 सदस्य असल्यामुळे ज्याला 245 सीट मिळतील त्याचं बहुमत होत असेल.
आणि काँग्रेसला 364 जागा मिळाल्या. त्यांचे 364 सदस्य हे निवडून आले होते. त्यांच्या खालोखाल कम्युनिस्ट पार्टीचे 16, म्हणजे पहिला आणि दुसऱ्याच्या मध्ये सुद्धा अंतर केवढं होतं बघा. काँग्रेसचे 364, कम्युनिस्ट पक्षाचे 16, त्या खालोखाल सोशलिस्ट पार्टीचे 12, किसान मजूर प्रजा पक्षाचे 9, हिंदू महासभेचे 4 आणि जनसंघ आणि रेव्होल्युशनरी सोशलिस्ट पार्टी RSP यांना प्रत्येकी 3-3 जागा त्यांच्या निवडून आल्या. असे हे त्यावेळेला हे सदस्य निवडून आलेले आहेत. अशा पद्धतीनं ही पहिली निवडणूक आपल्या देशामध्ये 1951 ते 1952 झाली. एक अनेक चांगली रोचक माहिती ही आज मला मिळाली आणि त्यामुळे आपल्या सर्वांसमोर ही सादर करावी या हेतून हा व्हिडिओ बनवलेला आहे. अन्य लोकांना देखील ही माहिती मिळावी म्हणून कृपया शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.